भिवंडी Koli आगरी महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष आयोजक विनोद मुकादम साहेबांना सन्मानित केलं जाईल. विशाल मुकादम साहेबांना सन्मानित केलं जाईल. मुकादम परिवारातील सर्व ज्येष्ठ सदस्यांना विनंती करतोय की आपण सत्कार या ठिकाणी करावा. त्यानंतर विनोद दादा ग्रुप, आपण स्टेजवर या लवकर. त्यांच्या वतीने, विनोद दादा ग्रुपच्या वतीने देखील साहेबांचा सत्कार या ठिकाणी केला जाणार आहे. हा मुकादम परिवाराच्या वतीने सन्मान होत आहे सर्व आयोजकांचा. 22 जानेवारी 2024 रोजी रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला आणि रामलल्लाची सुंदर प्रतिमा भेट देऊन विनोददादांना सन्मानित केलं जात आहे. धर्मवीर महाराज अँड जयकुमार ग्रुप, ठाणे जिल्हा, महाराष्ट्रामध्ये तरुणांमध्ये असलेली क्रेज, सर्वात लोकप्रिय युवा व्यक्तिमत्व सुजित तात्यासेठ पाटील, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण पहिल्या दिवशी जी सांस्कृतिक स्पर्धा आयोजित केली होती, त्या तिन्ही विजेत्यांचा सत्कार तात्यासेठ साहेबांच्या शुभहस्ते व्यासपीठावर केला जात आहे. Evershine English medium high school, आपण स्टेजवर यायचं आहे. Evershine English medium high school. बघा दादा साहेबांनी. First prize goes to जिल्हा परिषद केंद्र शाळा काल्हेर. Thank you, love you. आवाज तसाच ठेवलेला आहे. खूप अभिनंदन तुझं. नितलचे सर्व सामाजिक कार्यकर्ते Roshan bhoir, प्रणय मोरवेकर, चैतन्य. सुंदर सन्मान चिन्ह देऊन त्यांचं केले जाते स्वागत आणि सन्मान.
Rupansh, मी काय म्हणतोय, बघ, लगातार 3 दिवस होला आल्या, आज तिसरा दिवस आले.
त्यानंतर शाखा प्रमुख गणेशजी खंडाले यांना देखील आपण करूया सन्मानित.
याचा काहीतरी ह, याचा काहीतरी ह ना, काहीतरी ह याचा.
चला लवकर स्वागत कक्ष. दरे वहिनीला विनंती पुढे ते.
मी काय म्हणतो, तुझे ओठावर लागले या, ह्यो लागले का चावले कोणतरी?
पहिली पैठणी निघणार आहे.
तर आवाज नाही नाही सांगायचं.
सगळ्यांनी आपापले कुपन हातात ठेवा.
तुझ्या ओठावर चावले का काय लागले?
प्रतिभा रवींद्र तरे वहिनींच्या शुभहस्ते आपण एक चिठ्ठी बाहेर काढणार आहोत.
हा रे रे चावले कोणतरी?
ज्या भाग्यवान महिला विजेत्याला त्या चिठ्ठी क्रमांक येईल त्याला देणार आहोत. आपण पुढे यावं. Vikrant patil आपण देखील यायचंय. अक्कासाहेबांचा भरपूर गाजलेलं गाणं खूपच सुपरहिट झालेलं आहे. त्यानंतर
विनोद दादा, तुम्हाला माझी करून thank you.
त्याच्या आवाजामध्ये इतकी गोडी आहे. जबरदस्त जबरदस्त, क्या बात है.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका YouTuber Vikrant Patil. मम्मी सध्या रोजची धावपळ आहे, रोज कुठे ना कुठे जाणं असं, त्यामुळे रोजच्या दगदगीमुळे मम्मीचा आवाज थोडा बसलाय, म्हणून मम्मी बोलली नाही, मी बोलतोय. सर्वप्रथम मी विनोद दादांचा खूप खूप आभार मानेन की त्यांनी मला इथे आमंत्रित केलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल दादा तुमचे खूप खूप आभार. दादांचं हे Koli आगरी महोत्सवाचं 6वं वर्ष आहे. खरं तर एवढा मोठा इव्हेंट प्लॅन करणं हे एकट्याचं काम नाही आहे किंवा एका दिवसात प्लॅन होणारं काम नाही आहे. याच्या मागे खूप सारी मेहनत असते, पूर्ण टीमची मेहनत असते. आणि कार्यक्रमाची शोभा काय आहे तर ही तुम्ही एवढी सगळी जमलेली मंडळी, दादांच्या इव्हेंटला रसिक प्रेक्षकांचा हा एवढा प्रेम मिळतोय, असंच प्रेम तुमचं राहो. आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून दादांना.
आणि इथे बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप आभार. हो, मागे दहीहंडीला आम्ही आलेलो, मी आमच्या वीर तानाजी गोविंदा पथकासोबत आलेलो आणि इथे वहिनींनी मला ओळखलेलं स्टेजवरूनच. सो तेव्हा सुद्धा मला माझा सत्कार केला होता, त्याबद्दल पण तेव्हा मला बोलायला मिळालं नव्हतं. सो त्याबद्दल पण दादांचे खूप खूप आभार. आणि तेव्हाच दादांनी मला सांगितलेलं की आपला Koli महोत्सव असतो, आम्ही तेव्हा तुला आमंत्रित करणार आहोत. सो दादांचे बरेचसे इव्हेंट चालू असतात, बरेचसे समाज उपयोगी कार्यक्रम चालू असतात. अशीच समाजसेवा दादांकडून हो अशा मी खूप खूप शुभेच्छा देईन. Thank you.
एकूण एक इथली पब्लिक यूट्यूबच्या माध्यमातून तू दाखवणार अशी आम्ही अपेक्षा करतोय.
नक्कीच नक्कीच मी सगळ्यांना कव्हर पण करेन. आता सत्कार झाल्यानंतर मी एक फेरी सुद्धा मारणार आहे. खरं तर जेव्हा आम्ही आलो आतमध्ये, आतमध्ये येतानाच आम्हाला खूप गर्दी दिसली आणि मी मम्मीला बोललो पण की मम्मी खूप गर्दी आहे, आपण थोडं थांबूया. पण नंतर विचार केला की ही गर्दी संपत चाललेली नाही, ही वाढत चाललेली आहे. आणि आता मी बघतोय ज्या खुर्च्या आहेत, खुर्च्या पूर्ण भरलेल्या आहेत, बाजूला पब्लिक एवढी उभी आहे. सो नक्कीच मी फेरी मारेन पूर्ण महोत्सवामध्ये. आणि नाही नाही <laughs> तुम्ही इथेच थांबा, मी फेरी मारेन. <laughs> बरोबर आहे. सो खरंच खूप छान इव्हेंट आहे आणि खूप छान प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. खूप गर्दी आहे. खरं तर आता गर्दीमध्ये हा ग्राउंड खूप छोटा वाटतोय गर्दीमुळे, पण असं एरवी दिवशी आल्यानंतर समजतं की हा ग्राउंड खूप मोठा आहे आणि हा एवढा सगळा ग्राउंड भरलाय. सो यावरून हेच दिसतंय की दादांना तुमचं सगळ्यांचं खूप प्रेम मिळतंय आणि दादा असेच समाजसेवा तुमच्याकडून चालत राहो, हेच तुम्हाला हीच शुभेच्छा. Thank you.
तुला कसा वाटला तुला कार्यक्रम?
मस्त.
तुला काय वाटलं इथं आल्यानंतर, एवढी गर्दी बघितल्यानंतर काय वाटलं, तुझ्या मनामध्ये काय आलं?
मला तर वाटलं जाम पब्लिक, मी तर डायरेक्ट एंट्री मारली ना, अरे अरे माझ्या फॅन लोक जाऊ फोटो काढलं, अरे अरे नाही तर.
वा वा वा, तुझे फॅन तुला भेटले का?
हा भेटलं.
तुला अजून भेटायचं त्यांना?
नाही नाही, हा भेटत भेटत.
भेटायचं ना? मग तू पब्लिक मध्ये जातोय का त्यांना स्टेजवर बोलू?
नाही, पब्लिक मध्ये जाताना भेटतीलच मला.
धरतील ना? याला धरा का धरायला. Thank you sir. वा वा वा.
Thank you.
So नमस्कार, मी आज आहे Ashwin भोकरेच्या चॅनलमध्ये.
त्यानंतर YouTuber स्टार प्रणय मोवेकर यांचं देखील करूया आपण स्वागत सन्मान.
सो <laughs> चालेल, खूप छान व्हिडिओ बनवतो Ashwin. मी पण आताच मला समजलं आणि मी लगेच बसल्या बसल्या एक दोन व्हिडिओ बघितल्या.
चेतन पावसे, यश म्हात्रे YouTuber,
छान असतात व्हिडिओ आणि जसं तुम्ही आम्हाला तुम्ही प्रेम देता तसंच तुम्ही आशूला सुद्धा प्रेम द्या. Ashwin Bhokare यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
तसेच कुणाल रमेश तरे यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
भाऊच्या पण चॅनलला सबस्क्राईब सगळ्यांनी करा.
नक्की. <laughs>
ओ ओ ही बघा गर्दी.
पंकज पाटील आणि करण पाटील आपण पुढे आहे.
ओ बाबा, ये भाई,
या ठिकाणी
नाही जमत. उतरव भाई, उतरव. नाही जमत, नाही जमत. आवरे वरचली बनव जमत. आता फिरवते आपण तू ये.
हरीश गुप्ता
मामा मामा.
All artist please welcome dais. जोरदार टाळ्या, गाणी वाजवायचं आहे. चला मध्ये या, आपण मध्ये या. 2 मिनिटं थांबा, फक्त यांचा उद्या. तुम्ही या, तुम्ही या. मी सन्माननीय अध्यक्ष तसेच VM group यांना विनंती करतो, आपण स्टेजवर यायचं आहे.
ए, मध्ये या, मध्ये या.
आपल्या शुभहस्ते सर्व कलावंतांना सन्मानित करूया. बघा किती हार्ड मेहनत करू ना, संपूर्ण हार्ड मेहनत. बिग हँड रसिक प्रेक्षक हो, जोरदार टाळ्या. आहा, कोट्यांवर खाली पडला पैसे कोट्या. मेघा सन्मान 101 कलाकार ग्रुप, 101 कलाकार ग्रुप काल्हेर.
Koli अग्र्यांचा मान आणि सन्मान, काल्हेर गावाची शान. Koli अग्र्यांचा मान आणि सन्मान, काल्हेर गावाची शान. भिवंडी Koli आगरी महोत्सव हाय नंबर वन. भिवंडी Koli आगरी महोत्सव हाय नंबर वन.
सन्मान होत आहे काल्हेर गावातील या युवकांचा. 100 कलावंत प्रभू रामचंद्रांची मंदिराची प्रतिकृती अर्थात मंदिर साकारणारे आमच्या सर्व रामभक्तांना त्यांच्या पुढील कलेसाठी आणि त्यांच्या वाटचालीसाठी VM enterprises, विनोद मुकादम साहेबांचा ग्रुप, ओम साई ग्रुप आणि Koli मित्र प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. यानंतर अजून एक सन्मान आपण करणार आहोत.
हॅलो, जसं या आपल्या महोत्सवाचं नाव आहे भिवंडी Koli आगरी महोत्सव, त्याच पद्धतीने जो राम मंदिर जो इथे स्थापन केलाय, एवढा मोठा इव्हेंट जो साकार केलाय, त्यातला एक भाग म्हणजे भिवंडी Koli आगरी महोत्सव. तसंच नाव आहे एक भिवंडी Koli आगरी. हे जेवढे कलाकार आहेत हे सगळे काल्हेर गावचे आहेत आणि सर्वप्रथम हा एवढा मोठा मंदिर त्यावेळी पहिल्यांदाच बनवला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि ऋणी आहे. आणि त्यावेळी यापुढेही असंच या महोत्सवाला योगदान द्यावा आणि आम्ही त्यांच्या पाठीशी तर राहणारच आहोत. तुम्हाला जे जे साकारता येणार त्यासाठी तुम्ही आताच पुढच्या वर्षी तयारीला लागा. तुम्हाला शुभेच्छा देतो. तेव्हा खूप सुंदर तुम्ही हा मंदिर बनवलाय. सर्व केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांनी तुमची दखल घेतलेली आहे, रमेश दादांनी दखल घेतली आहे, माजी आमदार रुपेशजी पाटील, माजी आमदार योगेश पाटील, जे जे इथे व्यक्ती आले, नगरसेवक आले, सरपंच आले, इतर सर्व मान्यवर, अप्रतिम सर्वांचं तुम्हाला खरोखर सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. असंच तुम्ही मोठे कलाकार व्हावे. धन्यवाद.
सर्वांच्या शुभेच्छा लाभलेल्या आहेत या कलावंतांना. राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाहर खुल जाएंगे जाएंगे राम आएंगे. सर्व कलाकारांचे बरोबर.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
स्वागत आहे.
हा ना, हाय.
हे बाई, हीच आई आहे का तुला? का तोच गाणी आवडते ना, सात बारा उतारा. ही बाई ही आई.
ए, मी ना, चल इकडे.
जा इथे जा जा. गाव बाजूने सगळ्यांना गाजर लावला लागले गाय गाय.
खास करून आमच्यासाठी बनवले गाजर हलवा.
खाऊन सांगा कसा गाई गाईन केलेला आहे.
हा का? दिसते तर जाम भारी दिसते, जाम भारी म्हणजे टेस्ट असेलच.
चला, धन्यवाद आल्याबद्दल. नेक्स्ट टाइम आता जेवायला या सगळी.
हो, नक्की नक्की.
आम्ही पण एवढं आनंदी खायला.
हो, या ना, फक्त फोन करून या.
Kunal, thank you for this.
हा, कसली पार्टी दिली माहितीये का यांनी?
हा.
सत्कार झाला ना राम मंदिर बनवलेला त्याचा.
भाऊजी घ्या. हा.
मोरेजी, विधान परिषदचे आमदार रमेशदादा पाटील, माजी आमदार रुपेश म्हात्रेजी, माजी आमदार योगेश पाटील साहेब, सर्वांनी या महोत्सवाला येऊन सर्वांनी खूप शुभेच्छा दिल्या आणि माझंही कौतुक केलं की एवढा मोठा इव्हेंट करणं हे खाऊ काम नाही, त्यासाठी मला शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा तर मी स्वीकार केल्या, पण थोडी खंतही वाटली की हा महोत्सव करण्याच्या मागे माझी एकट्याची मेहनत नाही, तर सर्व VM group, Om Sai group यांनाही शुभेच्छा जेवढ्या मंत्र्यावी आमदारावी दिलेल्या आहेत मी त्यांच्या वतीने सर्व VM group आणि ओम साई ग्रुपला देतोय. यांची मेहनत आम्हाला इथे कमी दिवस मिळाले काम करण्यासाठी, कारण इथे लग्न समारंभ होते, म्हणून आजपर्यंत आम्ही दररोज 5-6 फोर व्हीलर, कोणी भिवंडी, कोणी पनवेल, कोणी ठाणा या साईडला जाऊन जे जे आम्हाला वस्तू लागत होत्या ते आज आम्ही संध्याकाळी 7-7:30 वाजेपर्यंत वस्तू इथं आणत होतो. आणि शेवटी एवढी मेहनत करूनही काही पाहुणे परत गेले की ट्रॉफी देऊ शकलो नाही, पण आमचे सर्व VM group आणि ओमसाई ग्रुप यांना खरोखर मी शब्दरूपाने तुम्हाला ट्रॉफी देतोय की आपल्या तर ट्रॉफ्याही बसल्या नाही, तर तुम्हाला मी सर्वांना शुभेच्छा देतोय की आपण एवढी मेहनत करताय म्हणून हा कार्यक्रम करण्याची संधी मला मिळते. इथे येणारे सर्व लोक हे आपले लोक आहेत, रसिक प्रेक्षक आहेत आणि सुरुवातपासून ज्या पहिल्या दिवसापासून जे शालेय ज्या ह्या गावात जवळजवळ 18 शाळा आहेत, या 18 शाळांमधून एक नृत्य स्पर्धा आपण घेतली. त्या स्पर्धेमध्ये 1, 2, 3 क्रमांक काढले आणि एक क्रमांक हा आपल्या काल्हेरच्या जिल्हा परिषद केंद्र शाळा याला मान मिळाला. त्याचप्रमाणे जीवनला मिळाला एक तिसरी शाळा आहे. आणि हा जो एवढा मोठा इव्हेंट साकार करत आम्हाला जो खरोखर ज्याला कलारूपाने देत असतात आणि जो मंडप डेकोरेटर आहे पॅरिस पाटील अतिशय मेहनत करून आम्हाला उपलब्ध करून देतोय आणि हा जेवढा इव्हेंट ज्याला शोभा वाढवण्याचं काम करतोय तो आमचा विनू बलराज अक्षरकला आणि जे पूर्ण इव्हेंट लाईव्ह दाखवण्यासाठी शुभम यावेळी LED screen देतोय. मनोहर सर सूत्रसंचालन हा कार्यक्रम भरगच्च रंगदार आणण्याचं काम मनोहर सर करतात आणि जे आपली वर्षानुवस्तू जे आपली जे फोटो काढण्याचं काम मनीष करतो आणि आपल्याला इथे वारंवार बघायला मिळतात. त्याचप्रमाणे सर्वांना इथं नाचवण्याचा जो काम करताय डीजे उमेश, की ज्याला पायी हलवता येत नाही तो उमेशच्या डीजेवर कंबर हलवून नाचत असतोय. धन्यवाद.